आज माझ्या अध्यक्षतेखाली नूतन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती संयुक्त उत्सव समितीची बैठक जाहीर झाली. आमचा भीमसैनिक आणि बाळा पवार याला आम्ही जयंती उत्सव समितीचा अध्यक्ष केलं, उपाध्यक्ष संगीत खरेला केलं आणि या दोघांना मी मान्यता दिली अध्यक्ष म्हणून. आणि या ठिकाणी त्यांच्या दोघांच्या अध्यक्षते नवीन नूतन कार्यकारिणीच्या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्व महिलांपासून तर सर्व तरुणांना ते सामावून घेतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्सव दरवर्षाप्रमाणे यंदाही पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य करून, नगरपालिकेला, MSEBला विश्वासात घेऊन आणि भुसावळ शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कशा पद्धतीने सर्व हे घडवून आणता येईल, मोठमोठे देखावे, वेगवेगळ्या पद्धतीचे संविधान विरोधी, आरक्षण विरोधी सर्वांचा समाचार घेणारे, त्याचबरोबर परभणीमध्ये जे काही घडलेलं आहे, त्याचबरोबर बाकीचे इतर जे काही आहे, हे सर्वांचा समाचार घेणारे, वेगवेगळ्या पद्धतीचे अंधश्रद्धेविरोधी, जात धर्मांध शक्तीविरुद्ध असे वेगवेगळे देखावे या ठिकाणी साजरे करावेत आणि धूमधडाक्यात जयंती उत्सव समिती या ठिकाणी साजरी करावी. शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.
चोप देणार तुम्ही सांगितलं.
हा, चोप तर यासाठी सांगितलं की जेही दारू पिऊन येतील, जेही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे संविधान निर्माते, 140 कोटी जनतेला त्यांनी संविधान बहाल केलेलं आहे. आणि मग जर का या ठिकाणी आमचेच लोक जर किंवा इतर लोक काही समाजकंटक दारू पिऊन जर आले, त्याला तर मी चोप दिल्याशिवाय राहणार नाही. भीमटोला, भीमटोला म्हणतो आमच्या भाषेत, भीमटोला.
All India SC and ST Railway Employees Association मध्य रेल्वे झोनलच्या अध्यक्षपदी BK Khoiya, कार्याध्यक्षपदी सुधीर जंजाळे, सचिवपदी अमोल कुचेकर, अतिसचिवपदी निकेश उके व कोषाध्यक्षपदी अमर वाडते आदी नवनिर्वाचित कमिटीची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India SC and ST Railway Employees Association, Bhusawal मंडळ. भुसावळात नोकरीची सुवर्ण संधी. महिला पुरुष नागरिकांसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर. रॉयल एनफिल्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्समध्ये General Manager, Sales Manager, Service Manager, CRE, Sales Executive, Junior Accountant, Service Advisor, Mechanic, Data Operator आदी जागांसाठी बंपर भरती. चला तर मग वाट कसली बघताय? आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल ID वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्समध्ये काम करण्याची सुवर्ण संधी.
भुसावळात प्रजासत्ताक दिनानिमित्त महाबचतीचा महाधमाका. साई जीवन सुपर शॉपीचे 12व्या वर्षात पदार्पण. वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी ते 2 फेब्रुवारी पर्यंत 8 दिवस बचतीची सर्वोत्कृष्ट डील्स मिळवा आपल्या साई जीवन सुपर शॉपीमध्ये. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे यावल रोड, भुसावळ व दुसरी शाखा जामनेर रोड, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.